हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज बोर्डवर आपण एकवीस वाक्य लिहिलेली आहेत. सगळी इंग्लिश आहेत, पण ऑफकोर्स ॲज युजल प्रत्येक शब्दाचा अर्थ, प्रत्येक वाक्याचा अर्थ आणि जोडीला बऱ्याच काही tips मी सांगणार आहे. So please watch the video till the end and now let us begin. The first sentence on the board is, सगळ्यात पहिल्यांदा आधी हेडिंग आहे प्रेज. प्रेज, प्रेज या शब्दाचा अर्थ स्तुती किंवा प्रशंसा. प्रेज म्हणजे स्तुती किंवा प्रशंसा. आता आपण सगळी एकवीस वाक्य दुसऱ्या कोणाची जर आपल्याला प्रशंसा करायची असेल, स्तुती करायची असेल, तर आपण कसं इंग्लिशमध्ये बोलू तशी लिहिलेली आहेत. अशी आपण भरपूर बोलतो आणि अशी आपण भरपूर बोलावी सुद्धा, दुसऱ्याला छान वाटतं. आणि कसं बोलायचं इंग्लिशमध्ये हे पाहण्यासाठी आजचा हा video. So now the first sentence is, she is a wonderful dancer. She is a wonderful dancer. She म्हणजे ती, इज म्हणजे आहे, वंडरफुल म्हणजे अप्रतिम, डान्सर नर्तिका. ती एक अप्रतिम नर्तिका आहे. Second sentence, Ratan is very clever. Ratan is very clever. Is आहे, व्हेरी म्हणजे खूप, क्लेव्हर म्हणजे हुशार. रतन खूप हुशार आहे. रतन खूप हुशार आहे. Third one, your daughter is really intelligent. Your daughter is really intelligent. Your म्हणजे तुझी किंवा तुमची, डॉटर म्हणजे मुलगी, स्वतःची मुलगी डॉटर, is म्हणजे आहे, रिअली खरोखर, रिअली खरोखर, इंटेलिजंट हुशार. तुझी मुलगी खरोखर हुशार आहे किंवा तुमची मुलगी खरोखर हुशार आहे. Next one, he likes punctuality. He likes punctuality. He तो, लाईक्स आवडतं, त्याला आवडतं, पंक्च्युॲलिटी, पंक्च्युॲलिटी वक्तशीरपणा. He likes punctuality, त्याला वक्तशीरपणा आवडतो. Next one, he is a very honest man. He is a very honest man. He म्हणजे तो, इज म्हणजे आहे, इज म्हणजे आहे, अ व्हेरी एक खूप, ऑनेस्ट प्रामाणिक, ऑनेस्ट प्रामाणिक, मॅन म्हणजे पुरुष. तो एक अतिशय प्रामाणिक पुरुष आहे. तो एक अतिशय प्रामाणिक माणूस आहे. Now the next one, She talks clearly and to the point. She talks clearly and to the point. She म्हणजे ती, टॉक्स बोलते, क्लिअरली, क्लिअरली स्पष्टपणे, and to the point, to the point मुद्द्यानुसार, मुद्देसूद. ती स्पष्टपणे आणि मुद्देसूद बोलते. She talks clearly and to the point. Now the next one, people like your simplicity. People like your simplicity. People लोक, लाईक आवडतं, युअर म्हणजे तुझी किंवा तुमची, सिम्प्लिसिटी साधेपणा. People like your simplicity. लोकांना तुझा साधेपणा आवडतो किंवा लोकांना तुमचा साधेपणा आवडतो. Now the next one, he is a good natured person. He is a good natured person. Good natured एक शब्द अशा अर्थी म्हणायचा तो. ही म्हणजे तो, इज म्हणजे आहे, अ मध्ये जो लिहितो तो आपण एक या अर्थी वापरतो. गुड नेचर्ड चांगल्या स्वभावाचा, पर्सन व्यक्ती. He is a good natured person. तो चांगल्या स्वभावाची व्यक्ती आहे. Now the next one, your handwriting is excellent. Your handwriting is excellent. Your म्हणजे तुझं किंवा तुमचं, हँडरायटिंग हस्तलेखन, इज म्हणजे आहे, एक्सलंट अतिशय छान. तुझं हँडरायटिंग, तुझं लेखन अतिशय छान आहे किंवा तुमचं रायटिंग अतिशय छान आहे. Now the next one, he is very handsome. He is very handsome. He म्हणजे तो, इज म्हणजे आहे, व्हेरी म्हणजे खूप, हँडसम देखणा. He is very handsome. तो खूप देखणा आहे, तो अतिशय देखणा आहे. Next sentence, you are an inborn orator. You are an inborn orator. You म्हणजे तू किंवा तुम्ही, आर आहात, अन, अन का लावला इथे आता? इनबॉर्न, इन I पासून सुरुवात झालंय, ए ई I O U स्वरांपासून सुरुवात झाला. एकवचनी नाम असेल की त्याच्या आधी आपण अन लावतो. आता आय पासून सुरुवात, स्वरापासून सुरुवात, म्हणून आधी आपण अन लावलंय, अ न लावता अन लावलंय. आणि इथे तुम्ही आहात म्हणजे आदरार्थी तुम्ही म्हटलंय मी, कारण व्यक्ती एक आहे. ए किंवा एन जेव्हा येतो तेव्हा त्या शब्दाचाच अर्थ आहे एक. मग या वाक्याचा अर्थ झाला, आधी मुळात इनबॉर्न ओरेटर एकदम नवा शब्द मे बी तुमच्यासाठी. इनबॉर्न जन्मजात, इनबॉर्न जन्मजात, इनबॉर्न म्हणजे जन्मजात, ओरेटर, ओरेटर, ओरेटर म्हणजे वक्ता, ओरेटर वक्ता.
You are an inborn orator. तू एक जन्मजात वक्ता आहेस. आता जर व्यक्ती एक आहे पण आपण त्यांना आदरार्थी अहो म्हणतोय मराठीत, इंग्लिशमध्ये मात्र आपण you singular, आदरार्थी, अनेक अर्थी कसंही म्हणा पण यूच वापरतो. पण मराठीत आपण तू आणि तुम्ही म्हणतो. आदरार्थी व्यक्ती एक असूनही आपण तू नाही म्हणत, तुम्ही म्हणतो. मग त्यावेळेला तुम्ही एक इनबॉर्न ओरेटर, जन्मजात वक्ते आहात. ओके, पण एक आहे व्यक्ती, इथे एक आहे एवढं लक्षात ठेवा. अन व्यक्ती एक आहे. Now the next one, how beautiful your daughter is. How beautiful your daughter is. आता आतापर्यंतची सगळी वाक्य जी आहेत अप टू इलेव्हन, अकरा वाक्य पहिली ही असर्टिव्ह सेंटेन्सेस, असर्टिव्ह सेंटेन्सेस विधानार्थी वाक्य आहेत, सरळ वाक्य आहेत. आता हे वाक्य how beautiful your daughter is हे वाक्य कसं झालं? एक्सक्लेमेटरी सेंटेन्स. एक्सक्लेमेटरी सेंटेन्स म्हणजे उद्गारवाचक वाक्य. आणि मग सुरुवात आपण हाऊ ने करतो. ब्युटिफुल हे ऍडजेक्टिव्ह विशेषणमध्ये घेतो. Your daughter हे आपला सब्जेक्ट आणि इज हे आपलं क्रियापद, अशी रचना करून शेवटी उद्गारवाचक चिन्ह देतो, exclamatory mark. Okay, so how beautiful your daughter is, तुझी मुलगी किती छान आहे किंवा तुमची मुलगी किती सुंदर आहे. ब्युटिफुल म्हणजे सुंदर. Okay, next one, what a cute puppy. What a cute puppy. आता कुत्र्याच्या पिल्लाचंही आपल्याला कौतुक असतं आणि मग त्या पिल्लाला आपण क्यूट म्हणतो बरेचदा. आता हे वाक्य सुद्धा उद्गारवाचक वाक्य, हाऊ सारखंच व्हॉटनेही सुरू होऊ शकतं. What a cute, cute म्हणजे अतिशय गोड, गोंडस, पपी कुत्र्याचं पिल्लू. किती गोंडस कुत्र्याचं पिल्लू आहे. What a cute puppy. Next one, her son is very obedient. Her son is very obedient. Her म्हणजे तिचा, एस ओ एन सन तिचा स्वतःचा मुलगा, एस ओ एन सन स्वतःचा मुलगा, तिचा मुलगा, इज म्हणजे आहे, व्हेरी म्हणजे खूप, ओबेडियंट आज्ञाधारक, तिचा मुलगा अतिशय आज्ञाधारक आहे, तिचा मुलगा खूप आज्ञाधारक आहे. Next one, you are an angel. You are an angel. आता परत इथे मगाच सारखं यू, तू म्हणूया किंवा तुम्ही म्हणूया, पण व्यक्ती एक आहे. परत अन, ए किंवा अन म्हणजे एक, व्यक्ती एक आहे. तू म्हटलं तर आपल्यापेक्षा लहान, मग आपण तू म्हणतो. आपल्यापेक्षा मोठं आदरार्थी व्यक्ती एक तरीही आपण अहो म्हणतो, तुम्ही म्हणतो. तसं आपण तू किंवा तुम्ही व्यक्ती एक असूनही आर म्हणजे आहे, अन, आता परत अन का, मगाचाच rule, A E I O U स्वर, वॉवल्स, त्यांच्या आधी आपण ए किंवा अन वापरतो जर एकवचनी असेल तर.
एंजल, एंजल, उच्चार एंजल, देवदूत. You are an angel, तू एक देवदूत आहेस किंवा तुम्ही एक देवदूत आहात. Next one, she has such a melodious voice. She has such a melodious voice. She म्हणजे ती, हॅज म्हणजे तिच्याकडे आहे, तिच्याकडे तो गुण आहे, तिच्याकडे ती क्वालिटी आहे, तेव्हा आपण इज न म्हणता हॅज घेतो. मग she has such a, such a इतका, सच इतका किंवा सो इतका. आता इथे सच बरोबर आहे. शी हॅज सच अ, अ म्हणजे परत एक, पण इथे तिचा स्वतःचा आवाज म्हणून तिचा आवाज, एक आवाज, मेलोडियस मधुर आणि व्हॉइस आवाज. तिचा आवाज इतका मधुर आहे, तिचा आवाज किती मधुर आहे असं म्हणताना आपण मध्ये सच असे शब्द वापरतो. आत्ता सच वापरलाय. Now the next one, he has a charming personality. He has a charming personality. परत he has त्याच्याकडे आहे किंवा त्याची आहे, तो स्वतः नाही तर त्याची पर्सनॅलिटी अमुक अमुक आहे, तेव्हा आपण हॅज हे क्रियापद घेतो. He has a charming personality. चार्मिंगचा अर्थ मोहक आणि पर्सनॅलिटी व्यक्तिमत्व. He has a charming personality, त्याचं व्यक्तिमत्व मोहक आहे. Next one, she is really sincere. She is really sincere. Sincere प्रामाणिक, सिन्सिअर प्रामाणिक. शी म्हणजे ती, इज म्हणजे आहे, रिअली म्हणजे खरोखर. She is really sincere, ती खरोखर प्रामाणिक आहे. Next, tell me the secret of your good health. Tell me the secret of your good health. आतापर्यंत आपण अठरा वाक्यांपर्यंत विधानार्थी पाहिली, असर्टिव्ह, एक्सक्लेमेटरी म्हणजे उद्गारवाचक पाहिली. आता इथे टेल मी मला सांग, आज्ञाधारक वाक्य, आज्ञार्थी वाक्य म्हणजे इम्परेटिव्ह सेंटेन्स. इम्परेटिव्ह सेंटेन्स क्रियापदापासून सुरू होतं, तसं इथे टेल या क्रियापदापासून सुरू झालेलं इम्परेटिव्ह सेंटेन्स, आज्ञार्थी वाक्य. टेल मी मला सांग, the secret गुपित, सिक्रेट गुपित, ऑफ your, your म्हणजे तुझं किंवा तुमचं, गुड हेल्थ चांगलं आरोग्य, तुमच्या चांगल्या आरोग्याचं गुपित मला सांग किंवा तुझ्या चांगल्या आरोग्याचं गुपित मला सांग. Okay, tell me the secret of your good health, तुझ्या चांगल्या आरोग्याचं गुपित मला सांग. Now the next one, from where do you get such a courage? From where do you get such a courage? From where कुठून, व्हेअर म्हणजे कुठे, फ्रॉम व्हेअर कुठून, Do you get, तुला मिळतं किंवा तुम्हाला मिळतं, सच अ करेज, करेज धैर्य, करेज धैर्य, इतकं धैर्य. आता सच वापरलंय मगाच सारखं परत. सच अ करेज, इतकं धैर्य, धैर्य तुला कुठून मिळतं? इतकं धारिष्ट्य तुला कुठून मिळतं? तुला किंवा तुम्हाला, ऑफकोर्स यूचा अर्थ तुला किंवा तुम्हाला. इतकं धारिष्ट्य तुम्हाला कुठून मिळतं? क्वेश्चन विचारलाय, पण आपल्याला असं म्हणायचंय की तू अतिशय धाडसी आहेस, असं आपण त्याचं कौतुक करतोय त्या माणसाचं, स्त्री पुरुष कोण असेल, मुलगा मुलगी त्याचं. ते क्वेश्चन मधूनही आपण कौतुक करू शकतो. क्वेश्चन आहे हा, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे क्वेश्चन, प्रश्न आहे तो, प्रश्नार्थक वाक्य, क्वेश्चन मार्क शेवटी म्हणजे प्रश्नचिन्ह शेवटी. And the last one, she is a soft spoken person. She is a soft spoken person. She म्हणजे ती, इज म्हणजे आहे, अ म्हणजे एक, ती एकटी आहे म्हणून एक, सॉफ्ट स्पोकन सौम्य बोलणारी, पर्सन व्यक्ती, सॉफ्ट स्पोकन सौम्य बोलणारी, एकत्र घ्यायची जोडी, सॉफ्ट स्पोकन सौम्य बोलणारी, पर्सन म्हणजे व्यक्ती. ती एक सौम्य बोलणारी व्यक्ती आहे. अशी ही आजची आपली एकवीस वाक्य, वेगळे वेगळे नवे शब्द तुम्ही निश्चित आज शिकला असाल. असेच माझे व्हिडिओज पाहत राहा. बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज मी करते आणि बरंच काही त्यातून सांगत असते, जोडीला tips सुद्धा, ज्या योगे तुम्ही छान इंग्लिश सहजपणे बोलू शकाल. So please keep watching my video. I hope की तुम्हाला आजचा आजचा व्हिडिओ निश्चितच आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करायला, शेअर करायला आणि माझे चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. Thank you very much. Bye bye.